नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा, हे जाईचं झाड आहे. तर आमच्या अंगणामध्ये जाईचं झाड लावलेलं आहे. तर याला ना खूप छान छान असे फुलं येत असतात. आणि या झाडाचे एक विशेष म्हणजे याचे जे फुलं आहेत ना ते रात्रीच म्हणजे संध्याकाळीच उमलतात आणि दुसऱ्या दिवसापर्यंत म्हणजे 12 वाजेपर्यंत ते व्यवस्थित राहतात, नंतर ते कोमजायला लागतात. त्यासाठी हे जे फुलं आहेत ना ते सकाळी तोडून किंवा रात्री तोडूनही ठेवले तरी चालतात, पण याचा वास खूपच छान येतो आणि फुलं वाहायलासुद्धा खूप छान दिसतात. तर चला आता हे फुलं वगैरे मी तोडून घेतलेत. आज दीप अमावस्या आहे, त्यामुळे आज गुरांना देखील घरीच ठेवलेलं होतं, कारण दीप अमावस्याच्या दिवशी शेतकऱ्यांची अशी मान्यता आहे की गुरांना जुंपत नसतात, म्हणून दीप अमावस्याच्या दिवशी सर्व जे गुरं आहेत ते घरीच होते. आणि आजचीच ही म्हणजेच आषाढी अमावस्याच्या दिवशीच आमच्या इथे म्हणजे आमच्या गावामध्ये एक अशी मान्यता आहे की जे सोनार आहेत ते घरोघरी फिरत असतात आणि दरवाजाच्या वरती एक छोटंसं टिकलीसारखं कागद ते चिपकून जात असतात. त्या बदल्यात त्यांना धान्य वगैरे देण्यात येत असतं. तर पूर्ण गावामध्ये ते सर्वांच्या घरोघरी जाऊन अशी जी टिकली आहे ते सर्व दरवाजांना म्हणजे जो मेन दरवाजा आहे घराचा त्याला चिपकवत असतात. तर चला सकाळी सकाळी ते आमच्या शेजारीच राहतात मामा, तर ते आले आणि ते टिकली वगैरे चिपकून गेले. चला तर सकाळची कामं वगैरे आता आवरून घेतलेत आणि आज दीप अमावस्या आहे म्हणून सर्व जे घरातील दिवे होते सर्व दिव्यांची चांगली साफसफाई करून घेतली, व्यवस्थितपणे त्यांना स्वच्छ करून पुसून वगैरे सुकवून घेतले. आणि आता संध्याकाळचा वेळ झालेला आहे, लगभग 3-4 वाजले होते. तर चला म्हटलं आता दीप अमावस्येसाठी जे दिवे बनवायचे असतात ते दिवे बनवूयात. तर या दिव्यांमध्ये दोन प्रकारचे दिवे आपल्याला इथं बनवायचे असतात. तर एक साधे दिवे की जे मुलांना ओवाळण्यासाठी आपण वापरत असतो आणि दुसरे म्हणजेच गोड दिवे, असे दोन प्रकारचे दिवे आपण बनवत असतो. तर जे गोड दिवे असतात ते आपण गुळाचे दिवे बनवत असतो. तर जे गुळाचे दिवे असतात ते आपण दीप अमावस्येला जे दिवे आपण पेटवतो त्या दिव्यांसाठी, त्या दिव्यांना ओवाळण्यासाठी आपल्याला हे गोड दिवे बनवायचे असतात कणकेचे. त्यासाठी थोडासा गूळ घ्यायचा, त्याला थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित त्याचं पाणी बनवून घ्यायचं. त्यामध्ये आपली जे गव्हाचं पीठ असतं ते मिक्स करून त्याचा गोळा बनवून घ्यायचा आणि त्यानंतर एका साईडला हे कणिक मळून घ्यायची आणि एका साईडला थोडंसं आपले साधे जे दिवे आपण बनवतो त्याची कणिक मळून घ्यायची. तसे दोन छोटे छोटेसे गोळे आपण बनवायचे आणि प्रत्येक गोळ्यापासून आपण 7, 5, 11, 9 या पद्धतीने दिवे बनवू शकतात. तर इथं मी जे गोड दिवे होते ते 7 आणि जे साधे दिवे होते ते 5 या प्रमाणात बनवले. आणि या एक विशेष म्हणजे की हे दिवे बनवताना यामध्ये मीठ वगैरे टाकायचं नसतं. जसं गावागावानुसार वेगवेगळ्या प्रथा असतात, त्यानुसार आपण आपल्या पद्धतीनुसार बनवू शकतात. आमच्या गावाकडची पद्धत अशी आहे की आपण जे दिवे वगैरे असतात ते कणकेचे बनवतात. कोणाकोणाच्या ठिकाणी तर साध्याच दिव्यांनीसुद्धा दिव्यांची आरती वगैरे केली जाते किंवा फक्त एकच साधे कणकेचेच दिवे, म्हणजे गोड दिवे न बनवता फक्त साधे कणकेचे दिवे बनवतात. पण आमच्या गावामध्ये अशी पद्धत आहे की गोड दिवे बनवायचे, सो हे दिवे ओवाळण्यासाठी आणि साधे दिवे बनवायचे आपल्या बाळाला वगैरे ओवाळण्यासाठी. त्यासाठी आमच्याकडची जी पद्धत आहे त्या हिशोबाने मी बनवत आहे. म्हणून आम्ही असे दोन प्रकारचे दिवे इथं बनवून घेतले. दोघं दिवे जे बनवून झाले त्यांना आता आपल्याला उकळून घ्यायचे आहेत. तर दोघं जे दिवे होते त्यापैकी जे साधे दिवे होते ते आधी उकळून घेतले, जेणेकरून जे गोडपणा आहे तो पाण्यात उतरून दुसऱ्या दिव्यांना लागायला नको, म्हणून आधी साधे दिवे उकळून घेतले. आणि ते झाल्यानंतर जे गोड दिवे होते ते दिवे मी उकळून घेतले. दिवे उकळून झाल्यानंतर दिव्यांना थोडा वेळ थंड होऊ द्यायचं. दिवे थंड होत आहेत तोपर्यंत आपण बाकीची जी पूजेची तयारी आहे ते करून घेऊयात. तर पूजेच्या तयारीसाठी जे सामान लागतं, जसं की फुलं वगैरे, तांदूळ वगैरे, ते सर्व साहित्य जे आहे ते काढून घ्यायचं. आजचा दिवस म्हणजे आषाढ महिन्यातील सर्वात शेवटचा दिवस आणि उद्यापासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. तर खूप लोकांमध्ये अशी मान्यता म्हणजे असं समज होऊन बसलेली आहेत की अमावस्या म्हटलं म्हणजे नॉनव्हेज वगैरे खाण्याचा दिवस किंवा एक वाईट दिवस म्हणून आपण ह्या अमावस्येला ओळखत असतो. पण तसं नाही, तर हे जी आषाढ अमावस्या असते हे एक चांगल्याचं प्रतीक आहे. तर ह्या आषाढ अमावस्येला deep amavasya सोबतच divyanchi aavas सोबतच gatari amavasya म्हणजेच उद्यापासून जे श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. तर श्रावण महिन्यामध्ये खूप लोक असे आहेत की जे काही भाज्यांचा, काही जे फळभाज्या आहेत, काही कांदा वगैरे आहेत यांचा त्याग करत असतात, म्हणून या अमावस्येला gatari amavasya देखील म्हणत असतात. चला तर आता मी सर्व पूजेचं जे साहित्य होतं ते काढून घेतलं आणि आता संध्याकाळची वेळसुद्धा झालेली आहे. तर संध्याकाळीच आपण हे जे अमावस्येचं पूजन आहे ते करायचं असतं. तर काही भागात जसं मी आधी तुम्हाला सांगितलं तशा पद्धतीने आपल्याकडे जर सकाळी पूजन करत असले तरी चालतं. हे जे दीप अमावस्येचं पूजन आहे ते सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आपण करू शकतात. फक्त एवढं आहे की जे मुलांना ओवाळायचं जे विधी असते ते आपण फक्त संध्याकाळी करायचे असतात. ज्यावेळेस गाई गुरंढोरं घरी येतात त्याप्रमाणे, म्हणजे जसं की 4, 4:30 ते 5 वाजेपर्यंतचा जो टाईम असतो त्या टायमामध्ये आपण हे मुलांना ओवाळायचं असतं. बाकी जे पूजन असतं ते आपण सकाळी करा किंवा संध्याकाळी, आपल्याला जसं जमेल त्या हिशोबाने आपण करू शकतात. तर आमच्याकडे आम्ही संध्याकाळीच करत असतो, म्हणून आम्ही इथं संध्याकाळी ही पूजा करत आहे. तर मी सर्व साहित्य काढून घेतलं. आता संध्याकाळचे 3:30-4 वाजत आले आहेत. तर सर्व आता पूजा वगैरे आहे ते मांडून घेते. त्यासाठी सर्वात आधी रांगोळी वगैरे काढून घेतली नंतर चौरंग वगैरे ठेवला, चौरंगावरती लाल कपडा वगैरे अंथरून त्यावरती तांदूळाची रास वगैरे ठेवली आणि तांदूळाच्या रासवरती जे दिवे आहेत ते सर्व एक एक दिवे समया सर्व त्यावरती ठेवून दिलेत. आणि आता समया वगैरे सर्वांची मांडणी झाल्यावर त्यामध्ये वात वगैरे घालून तेल वगैरे टाकून देते. आमच्या इथे देवपूजा म्हटलं म्हणजे शचीला खूपच आवड आहे देवपूजेची, तर प्रत्येक गोष्टीमध्ये ती मधामधात करत असते. आणि आज देखील तिचं ते सुरू झालं की आई मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे. मग काय मी सुद्धा तिला करू देत असते. तर आता मी जसं दिव्यांमध्ये वात घालत होती तसंच ते देखील दिव्यांमध्ये वात घालत होती. सुरू झालं आई मी असं करते तसं करते, आणि तिला जमलं नाही की सुरू होऊन जातं आई मला हे जमत नाही, आई मला हे जमत नाही. तर जसं ती आता कशी 2 वर्षाची आहे तरी त्या हिशोबाने तिला जसं जमेल तसं ती करत असते. दीप अमावस्येला आध्यात्मिक, धार्मिक आणि सामाजिक असे महत्त्व दिलेले आहे. सोबतच यामागे परंपरा आणि काही कथा देखील आहेत. हिंदू परंपरामध्ये दिवा हा प्रकाश, ज्ञान आणि प्राणज्योतीचा प्रतीक असं मानलं जातंच. तसेच आपण प्रत्येक जेव्हा काही कार्यक्रम वगैरे किंवा काही आध्यात्मिक गोष्ट करायची म्हटली त्यावेळेस आपण दिवा हा प्रज्वलित करत असतो. दिव्याच्या ज्योतीमुळे भौतिक आणि मानसिक जो अंधकार असतो तो दूर होतो. सोबतच नकारात्मकता, अज्ञान आणि वाईट शक्तींचा नाश होतो आणि जो दिव्याची ज्योत आहे ते पूर्ण घरामध्ये सकारात्मकता आणि आनंद देत असते. चला तर आता पूजेची सर्व मांडणी जी आहे ती करून झालेली आहे. आता पूजेला सुरुवात करूया. पूजेला सुरुवात करायच्या आधी सर्वात आधी आपण गणपतीपासून सुरुवात करत असतो. तर इथे देखील आपण गणपतीची स्थापना करायची असते. तर आपण आपल्या घरातील गणपतीची स्थापना करू शकतो किंवा आपण पूजेमध्ये ज्याप्रमाणे सुपारी, पैसे वगैरे ठेवून गणपतीची स्थापना करतो तशीही करू शकतात. तर इथे मी पानं सुपारी घेतलेली आहे. तर सर्वात आधी तांदळाची रास ठेवायची, त्यावरती विड्याचे पानं ठेवायचे, त्यावरती आपल्याला गणपतीला स्नान वगैरे घालून अंघोळ करून त्यावरती ठेवायचं असतं. तर स्नानसाठी आपल्याला पंचामृत, दूध जे अवेलेबल असेल ते आपण इथं यूज करू शकतात. सोबतच शर्करा स्नान करणं खूप गरजेचं असतं. तर आपण साखरेने जे गणपती असो किंवा कोणत्याही देवाच्या वेळेस आपण जेव्हा आंघोळ करतो, घालतो देवांची, तेव्हा शर्करा स्नान देवांना घालणं खूप गरजेचं असतं. तर इथे देखील मी गणपतीला शर्करा स्नान घातलं, नंतर पाण्याने छान अशी आंघोळ करून घेतली, नंतर त्यांना छान पुसून वगैरे इथं आता मी गणपतीची जी मांडणी होती ते करून घेतली. गणपतींना तिथं ठेवलं आणि आता त्यांना सर्वात आधी गंध वगैरे लावून घेतलं. सोबतच जे दिवे मी मांडून ठेवलेले होते त्या दिव्यांनासुद्धा गंध वगैरे लावून घेतलं. गंध वगैरे लावून झाल्यानंतर आता वेळ आहे ते पुष्प वाहण्याची, म्हणजेच फुलं वाहण्याची. तर सर्वांना जे गणपती होते, गणपती सोबतच जे आपले दिवे होते सर्व, त्या सर्व दिव्यांना पुष्प वगैरे इथं अर्पण करून दिले. काही भागांमध्ये या दिव्यांना कापसाचे वस्त्र देखील अर्पण करत असतात. तर आपल्याकडे कापसाचे वस्त्र असेल किंवा कापसाचे वस्त्र जे आहेत ते आपण बनवून या दिव्यांना वस्त्र देखील अर्पण करू शकतात. तर चला आता आपली सर्व पूजा जी आहे ते झालेली आहे. पूजा झाल्यानंतर आता आपल्याला जे दिवे आहेत ते सर्व दिवे आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की काही काही भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धती असतात, त्यानुसार आमच्याकडे हे जे दिवे आहेत ते प्रज्वलित करत असतात. तर काही भागांमध्ये ह्या दिव्यांना फक्त आरती वगैरे करून किंवा फक्त गंधपुष्प वाहूनच या दिव्यांची पूजा केली जात असते. या दिव्यांना प्रज्वलित करत नसतात, यामध्ये वात तेल टाकत नसतात. त्यांची अशी मान्यता असते की आज दिव्यांना आपल्याला आराम द्यायचा असतो, म्हणून ते दिव्यांना प्रज्वलित करत नसतात. तर आपल्या भागामध्ये काय मान्यता आहे आणि आपण कशा परंपरेची पालन करत आलेलो आहोत, आपण त्या पद्धतीने आपली जी पूजा आहे ती करायची असते. तर आमच्या भागामध्ये परंपरेनुसार आम्ही प्रज्वलित करून म्हणजेच दिवे लावूनच हे दिव्यांची पूजा करत असतो, म्हणून मी त्या पद्धतीनेच इथे पूजा करत आहे. हे बघा मंडळी, मी छान असे सर्व जे दिवे आहेत ते प्रज्वलित करून घेतले ना. आपण बघू शकता सर्वीकडे छान असा प्रकाश पडलेला आहे. सर्व दिवे प्रज्वलित करून झाल्यानंतर आता आपल्याला दिव्यांची आरती करायची असते. तर आरती करण्यासाठी इथं आपण कणकेचे दिव्यांचा वापर करणार आहोत. तर जे गोड kankeche dive आहेत ते मी इथं वापरणार आहेत आणि या गोड कणकेच्या दिव्यामध्ये आपण साधी वात किंवा फुलवात कशाचाही वापर करू शकतात, पण नेमकं हे की यामध्ये आपण तुपाचा वापर करायचा. तुपाचे हे दिवे आपल्याला बनवायचे असतात. तर इथं मी 7 तुपाचे दिवे हे बनवलेले आहेत. ह्या गोड कणकेच्या दिव्यांमध्ये तूप आणि बाकीचे दिवे आपण लावलेले आहेत, जसं की समया वगैरे आपले जे पितळचे दिवे आहेत ते सर्व दिव्यांमध्ये आपण तेलाचा वापर केलेला आहे. तर आता हे जे कणकेचे जे दिवे होते ते तुपाचे दिवे आपण ते देखील प्रज्वलित करून घेतले आणि प्रज्वलित करून झाल्यानंतर आपले जे दिवे होते त्या दिव्यांना आपल्याला आता ओवाळून घ्यायचं आहे. दिवे ओवाळून झाल्यानंतर आपल्याला शुभम करोती म्हणायचं आहे, जसे की शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशायम दीपम ज्योती नमस्तुते. हा श्लोक म्हणून झाला की दिव्यांना नमस्कार करायचा. नमस्कार करून दिव्यांकडे प्रार्थना करायची की आमच्या घरामध्ये हमेशा अशाच प्रकारचे सुख शांती आणि सर्वकडे आनंद राहू दे, सर्वीकडे प्रकाश राहू दे, आमच्या घरामध्ये जे नकारात्मकता आणि अंधकार आहे त्याचा नाश होऊ दे. अशा पद्धतीने आपण दिव्यांकडे प्रार्थना करायची. प्रार्थना करून झाल्यानंतर आपण दिव्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर आपण घरामध्ये जे पोळी भाजी वगैरे बनवतो ते सुद्धा आपण नैवेद्य म्हणून दाखवू शकतात किंवा आपण साधा पोळी आणि दूध खीर असं काहीतरी गोड याचा आपल्याला इथं नैवेद्य दाखवायचा असतो. तर इथं आता संध्याकाळच्या वेळेस आपल्याला स्वयंपाक वगैरे जर बाकी असेल तर आपण आधी थोडंसं खीर किंवा दूध वगैरेचाही नैवेद्य दाखवला तरी चालतो. तर इथं मी दूध आणि पोळी असा नैवेद्य इथं दिव्यांना दाखवत आहे. नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर कापूर वगैरे दाखवून घ्यायचा आणि नमस्कार करायचा. घरातील सर्व मंडळींनी देखील पूजेला नमस्कार वगैरे करायचा, दिव्याकडे प्रार्थना वगैरे करायची आणि आवर्जून म्हणजे लहान जी मुलं असतात त्यांना नमस्कार करायला लावायचा. या पूजेमध्ये अजून एक मान्यता अशी आहे की यामध्ये म्हटलं जातं की दिव्यांचे तोंड गोड करणे, तर यामध्ये आपण गोड नैवेद्य दाखवायचा असतो. पण काही काही भागामध्ये काय करतात की जे दिवे आपण लावतो ना त्याच्या तोंडावरती जसं की आता आपली जे वात असते समोर तिथं साखर वगैरे टाकली जाते किंवा साखरेचं जे धान्य आहे त्याचं पाणी वगैरे करून तिथं टाकण्यात येत असतं. तर आपल्याकडे जशा पद्धती असतात त्यानुसार आपण करू शकतात. सर्व पूजा वगैरे संपन्न झाल्यानंतर आता आपल्याला आपल्या घरामध्ये काही छोटे जे बाळ असतात त्यांची पूजा करायची असते, त्यांना ओवाळायचं असतं. तर आमच्या घरामध्ये देखील शची म्हणजेच माझी मुलगी आहे छोटी, तर तिची देखील मी इथं पूजा केली. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दीप अमावस्येला मुलांचे okshan आणि पूजा वगैरे करण्याची प्रथा आहे. हे जे आपण बाळांचं okshan करतो, त्या okshan करताना आपण कणकेच्या दिव्यांचा वापर करत असतो. तर आपण kankeche dive आहे ते साधे kankeche dive इथं वापरत असतो. जसं मी आधी सांगितलं तुम्हाला की जे आपण दिव्यांची आरती करतो, दिव्यांचं okshan करतो, तर तिथं आपण गोड दिव्यांचा वापर करत असतो आणि जेव्हा आपण बाळाला ओवाळतो तेव्हा आपण साधा कणकेच्या दिव्यांचा वापर करायचा असतो. तर इथं मी 5 kankeche dive बनवले आहे आणि त्याने माझी मुलगी जी शची आहे तिचं मी इथं okshan केले. तर आपण बाळाचं okshan का करावं, तर बाळाचं okshan आपण यासाठी करतो की बाळाला उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळो यासाठी आपण ही पूजा करत असतो. एकंदरीतच सांगायचं झालं तर दीप अमावस्या हा सर्व बाजूंनी महत्त्वाचा मानलेला असा सण आहे. या दिवशी शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातूनही हा सण महत्त्वाचा मानला जात असतो. आतापर्यंत शेतकऱ्यांनी जे कष्ट केलेले असतात त्या कष्टांना पिकांच्या रूपामध्ये फळ मिळालेलं असतं, तर त्या फळाचा आनंदाचा हा उत्सव असतो. म्हणून ह्या दिवशी दीप प्रज्वलित करत असतात. सोबतच दीप प्रज्वलित करून श्रावण महिन्याचे स्वागत देखील केले जात असते. याच महिन्यापासून म्हणजे श्रावण महिन्यापासूनच वेगवेगळ्या सणांना सुरुवात होत असते, ज्यामुळे वातावरण उत्साही आणि पवित्र बनत असते. म्हणून हा जो सण आहे तो खूप महत्त्वाचा असा आहे. चला तर मंडळी, आता आमची पूजा वगैरे झाली. पूजा झालीच आणि अचानक आभाळ दाटून आलं आणि जोरजोराचा पाऊस आला. म्हणतात ना श्रावण महिन्यामध्ये खूप पाऊस असतो, तसंच आता इथं वातावरण झालेलं आहे. श्रावणाला सुरुवातच झाली आणि आमच्याकडे धो धो असा पाऊस झाला. तर चला आताचा व्हिडिओ मी इथंच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.